नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याचा रस्सा. ही रेसिपी जी आहे ही सर्वांना आवडणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी बनवा. यासमोर या भाजीसमोर तुम्ही चिकन मटन जे पण काय खात असाल रस्सेवाली ते विसरून जाल खायचं. अशी एकदम चवदार आणि जिभेला पाणी येईल अशी रेसिपी आपली बनणार आहे. यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही आहेत काळे वाटाणे. आपण हे मार्केटमधून आणले होते. हे आपण शंभर ग्राम घेतलेले होते. त्याला आपण काल रात्री भिजू घातलेलं, भिजून ती एवढी झालेली आहे बघा फुगून. आता आपण यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. या ठिकाणी आपण याचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेला आहे दोन मीडियम साईजचे कांदे, दोन मीडियम साईजचे टमाटर, अद्रक एक इंच आणि लसणाच्या पाकळ्या चार ते पाच. या ठिकाणी आपण दोन चमचे सुकं नारळ त्याला भाजून घेतलेला आहे ऑलरेडी. या ठिकाणी आपण काही सुके मसाले घेतलेत. एक टीस्पून हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. हे दोन मसाले तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता. तर मित्रांनो बघा, आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये आपण कांदा, टमाटर, लसूण आणि अद्रक हे आपण भाजून घेणार आहोत. कांदा पहिले आपण चांगला भाजून घेऊया.
कांद्याचा कलर चेंज झाला की मग आपण याच्यामध्ये टोमॅटो, अद्रक आणि लसूण ॲड करणार आहोत. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये अद्रक, लसूण आणि हे टोमॅटो ॲड करणार आहोत. त्याला आपण चांगलं असं भाजून घ्यायचं. हे टोमॅटो आपण याच्यामध्ये अगोदर का नाही टाकलं माहिती आहे का? कारण हे टोमॅटो कसं याच्यामध्ये रस असतो, मग हे जर भाजलं ना कधी कधी हे फुटण्याचे चान्सेस असतात टोमॅटो, म्हणून आपण याला नंतर टाकलेलं आहे. याला आपण चांगलं मस्त असं भाजून घ्यायचं थोडं तेल टाकून. तर बघा मित्रांनो, आपला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे. अशा प्रकारे भाजून घ्यायचे मस्त खरपूस असं काळा रंग येईपर्यंत. आता यामध्ये जे आपण ऑलरेडी आपल्याकडे जे सुक्या नारळाचा जो खीस होता आपण त्याला भाजून ठेवलेला होता, म्हणजे दुसऱ्या भाजीसाठी जो उरला होता म्हणून आपण तो याच्यामध्ये वापरणार आहे. तुमच्याकडे जर अख्खा नारळ असेल तर त्याचे बारीक तुकडे करूनही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, किंवा खीस असेल तरीही चालेल. खीस हा सगळ्यात शेवटी टाकायचा, खीस वापरत असाल तर, आता तो काय लवकर असा जळून जातो. चांगला असा भाजून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपलं वाटण वाटण झालेलं आहे. आता आपण फोडणीला तर सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक दोन चमचे तेल घेतोय फोडणीसाठी.
एक टीस्पून जिरा त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. जिरा चांगला तडतडला की मग या आपण यामध्ये आपण दोन हिरवी मिरची आपण हिला कट करून घेतली आहे आणि हा कढीपत्ता आहे तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत. बघा, जिरा आपण आपला चांगला असा तडतडला आहे. आता आपण यामध्ये ही हिरवी मिरची आणि हा कढीपत्ता ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये हे जे कोरडे मसाले आहेत ते पहिले आपण यामध्ये टाकणार आहोत. हे पहिले का टाकतोय, ते तेलामध्ये चांगले परतले जावेत म्हणून. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत जो आपण वाटलेला मसाला आहे तो. चांगला असं बघा आपण एक मिनटं असं होऊ द्यायचं. जेव्हा आपले हे मसाले जे आहेत पूर्ण परतून झाले की तेल सोडतात साईड साईडने. तर बघा तेल सोडत आहे, तेव्हा आपण यामध्ये ॲड करणार आहोत वाटाणे.
तुम्ही हे जे वाटाणे आहेत ना काळे, तुम्ही याला पहिले एक दोन ते तीन शिट्टी काढून पण घेऊ शकता. आपण याला डायरेक्ट फोडणी टाकलेली आहे, असंही चालतं. ते पहिले उकडून घ्या, पुन्हा मग त्याला तडका द्या, पुन्हा टाका, पुन्हा शिट्टी द्या. त्यापेक्षा डायरेक्ट फोडणी द्यायची, पाच शिट्ट्या बनवून द्यायच्या, झाले आपले. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी जे आहे याला शिजण्यासाठी आणि तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे कमी जास्त त्या हिशोबाने आता पाणी टाकायचं. आता हे आपण ज्या मिक्सरमध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्याला धुवून पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ते टोटल पाणी झाले आता हे दोन गिलास, दोन मोठे गिलास. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या घरी ज्या पद्धतीने मीठ खाता, म्हणजे कमी जास्त, कोणाला मीठ जास्त लागतं कोणाला कमी. आमच्या घरी आम्ही मीठ कमी खातो. तुम्ही या ठिकाणी बघा, एक चमचा पण नाही आहे. फ्रेश कोथिंबीर. आता आपण याला मस्त एक पाच शिट्ट्या देणार आहोत कुकरला. चला तर मग आता भेटूया पाच शिट्ट्या झाल्याच्या नंतर.
तर मित्रांनो बघा, आता पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. सुरुवातीला आपण पहिली शिट्टी होताना गॅस जो आहे आपण हाय फ्लेमवरती ठेवला होता. जशी एक शिट्टी झाली की आपण गॅसचा जो फ्लो आहे तो एकदम स्लोवरती करून ठेवलेला, मंद याच्यावरती, आणि पाच शिट्ट्या काढल्या. त्यानंतर आता बघा आपण बघूया आपली चना जे आहे कसे शिजलं आहे की नाही ते. गॅस बंद करून टाकूया आता. बघू शकता तुम्ही एकदम मस्त झालेली आहे बघा आपली भाजी, एकदम गाढ. मी तुम्हाला आता हे दाखवतो आपले वाटाणे शिजलेत की नाहीत. तर बघा असं बोटाने जर दाबलं तर पूर्ण बघा हे पूर्ण असं गाळ होतंय. गरम आहे ना सध्या खूप. हो बघा, टच जरी केलं तर पूर्ण गाळ झालेलं आहे. चला तर मग मी आता तुम्हाला ही एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपली काळा वाटाणाची रस्सा भाजी बनवून आहे, रेडी आहे. बघा कशी बनली आहे, दिसते ना एकदम मटणासारखी. त्यालाही फिकी पाडेल. जे नॉनव्हेज नाही खात ना त्याच्यासाठी खास आहे. एकदम चमचमीत झालेली आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर चुकूनही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.